कोल्हापूर सोडतो पण सांगली द्या, ठाकरेंची मागणी. सांगली लोकसभा मतदारसंघाची जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला द्यावी, त्या बदल्यात कोल्हापूर सोडायला तयार आहोत असा प्रस्ताव महाविकास आघाडीत चर्चेत आल्यामुळे जिल्ह्यातील काँग्रेस अस्वस्थ असल्याचे चित्र दिसत आहे. मागील 2019 मधील निवडणुकीत काँग्रेसला पारंपरिक मतदारसंघावर पाणी सोडावे लागले होते, तेव्हा वसंतदादांचे नातू विशाल पाटील यांच्यावर स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून लढण्याची वेळ आली होती. आता पुन्हा शिवसेनेला मतदारसंघ गेल्यास काँग्रेसची फरफट होण्याची भीती आहे. काँग्रेसचे संभाव्य उमेदवार विशाल पाटील यांनी या घडामोडीत मी कदापि काँग्रेस सोडणार नाही, अन्य कोणत्याही पक्षाकडून लढण्याचा प्रश्नच नाही, हा काँग्रेसचा मतदारसंघ आहे, आमदार विश्वजित कदम योग्य तो मार्ग काढून निर्णय घेतील अशी भूमिका मांडलेली आहे. दुसरीकडे शिवसेनेच्या जिल्ह्यातील नेत्यांना या अचानक एंट्रीने उकळ्या फुटू लागल्या आहेत. सांगली मागायची असा मुद्दा आधीच चर्चेला आला होता आणि त्याचमुळे प्राध्यापक नितीन बानगुडे पाटील यांनी गेल्या आठवड्यात शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन तयारीत राहा, शिवसैनिकाला मैदानात उतरायचे ठरले तर आपल्यातील एखाद्याला संधी मिळू शकते असा दावा त्यांनी केला होता. शिवसेनेचे नेते अनिल देसाई यांच्याकडे सांगलीची जबाबदारी आहे आणि त्यांनी हा विषय रेटला आहे. त्यात खासदार संजय राऊत यांनीही थेट लक्ष घातले आहे. त्यामुळे कोल्हापूरसाठी सांगलीचा हात काँग्रेस सोडणार का असा प्रश्न आता चर्चेला आलेला आहे. या घडामोडीत आमदार विश्वजित कदम यांच्याकडे जिल्ह्यातील काँग्रेसचे लक्ष लागले आहे. हा मतदारसंघ शिवसेनेला सोडला जाऊ नये यासाठी कार्यकर्ते त्यांच्या संपर्कात आहेत. प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, गटनेते बाळासाहेब थोरात यांच्याशी लोक संपर्क करत आहेत. जिल्हा काँग्रेस आणि शहर काँग्रेसतर्फे या हालचाली थांबवा, काँग्रेसची जिल्ह्यातील मजबूत मोठ बांधली गेली आहे, विजयाच्या संधी आहेत त्या हिरावू नका असा निरोप पोहोचवला गेला आहे. विशाल पाटील यांची संपूर्ण मदार आता विश्वजित कदम यांच्या खांद्यावर आहे. आता कदम हे काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांकडे कोणती भूमिका मांडणार याकडे कार्यकर्त्यांचे लक्ष आहे. सांगली लोकसभेवर शिवसेनेने दावा केल्याने महाविकास आघाडीमध्ये मतभेद उफाळून आले आहेत. यावर वरिष्ठ नेते कशा प्रकारे तोडगा काढणार याकडे आघाडीतील नेत्यांच्या भूमिकेकडे लक्ष लागलं आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.